करा चालू.
हे जे काय आहे त्याला मोटरला दहा वर्षाची गॅरंटी आहे. ह्या चंबर आहे, ह्याला पूर्ण पन्नास वर्षाची गॅरंटी आहे. आणि ह्याच्यात सगळा सुका मसाला केला जातो, दळण विथ सुका मसाला. अशी ही टू इन वन मशीन आहे आपली. मोटरला दहा वर्ष गॅरंटी, चंबरला पन्नास वर्ष, बाकीच्या पार्टला एक वर्ष गॅरंटी, अशी आपली गॅरंटी आहे. दुरुस्तीला कुठेही जायचं नाही, फोन करायचा, तुमच्या घरी माणूस दुरुस्त करणारा येतो, तुम्हाला बिलाचा फोटो पाठवायला लागतो, तो टेक्निशियनला पाठवतो, टेक्निशियन घरी येतो, तुमच्या दुरुस्त करून जातो. त्याच्यानंतर ना तुम्हाला त्यांना एक रुपया द्यायचा नाही टेक्निशियनला दुरुस्त करणारा, फक्त विजिट फी असते त्यांची, या जायचा खर्च. समजा एक शंभर रुपयाचं पेट्रोल लागते तर शंभरच रुपये द्यायचे त्याला, एक्स्ट्रा पैसे द्यायचे नाहीत. आणि हे सुक्या मसाल्याचं भांडं आहे, हा सुक्या मसाल्याचं भांडं इथं बसवायचं आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात बसवलं, इथून हे खोलायचं आहे. ह्याच्यातून आपण समजा हळद टाकले, मिरची टाकले तर हे असे बंद करून द्यायचं. बंद केलं की ह्याच्यामध्ये सेन्सरचं एक असते, ही इथं वरती आहे. काय केलं हे सेन्सरला अटॅच, मोटर चालू होण्यासाठी फक्त हे टाकायचं ह्याच्यात, त्याचा काय म्हणजे हे नाही रोल, फक्त मोटर चालू होण्यासाठी ह्याच्यामध्ये टाकायचं तरच मोटर चालू होते. ही जर नाही टाकलं तर मोटर चालू होत नाही. आणि जरी धान्य टाकताना ही काढून ठेवायचं, ही काढून ठेवायचं, हे भांडं काढून ठेवायचं, ही काढलं हे साईडला ठेवायचं, ही इथं पाठीमागं ठेवायचं. ही ठेवल्यानंतर इथं प्लेट बसवून घ्यायची, ही प्लेट असते ती इथं बसवून घ्यायची अशी ह्याच्यामध्ये. फक्त ही भांडं बसवतानाच ही काढायचं, नाहीतर ही काढायचं नाही. ही काढलं तर सगळं पीठ बाहेर येतं, ही लावलं तर पीठ अजिबात बाहेर येत नाही. ही झाल्यानंतर ना परत ना ही रिंग असते, या रिंगला एक कापड बसवून घ्यायचं. ही कापड बसवताना अशी रिंग उलटी पकडायची, त्याला आतल्या बाजून असं कापड पहिल्यांदा बसवून घ्यायचं. असं कापड बसवून घेतलं की कापड इथं असं बसवून घ्यायचं त्याला. हा चंबरला कापड बसवून घ्यायचं. चंबरला कापड बसवलं की याला चार लॉक असतात. डबा इथं ठेवायचा, असे याच्यावरती ठेवायचं, असं दाबून चारही लॉक फिट करून द्यायचे. असं चारही लॉक फिट केले की अजिबात पीठ ह्याच्यामधून बाहेर येत नाही, धूळ वगैरे घरामध्ये होत नाही अजिबात. नंतर दरवाजा हे असा लावून द्यायचा.
दरवाजा लावला, पिन लावायची, बटन चालू करायचं, म्युझिक वाजलं की धान्य टाकायचं, ऑटोमॅटिक चालू होते. धान्य संपलं की तीन मिनिटांना ऑटोमॅटिक बंद होते. म्युझिक वाजतं आणि बंद होती. ज्यावेळेस म्युझिक वाजते तेव्हा बंद झालेले असते. म्युझिक वाजूस तोपर्यंत बंद करायचं नाही, बटन बंद करायचं नाही. त्याच्यानंतर बटन बंद करायचं आणि हा नंतर डबा असं उघडून हे चारी लॉक असे खोलायचे. असं चार लॉक खोलले का नाही, थोडंसं असं झाडून घ्यायचं, म्हणजे पीठ खाली पडत नाही. तो डबा काढून घ्यायचा, त्याच्यातनं पीठ साईडला काढून घ्यायचं, परत हा डबा लावून घ्यायचा. असा परत डबा लावून घेतला, हे चारी लॉक लावून घेतले की परत बटन चालू करायचं, धान्य टाकायचं. धान्य टाकलं की परत संपल्यानंतर परत बंद करायचं आणि परत डबा काढून घ्यायचा. कोणी असं काही नाही की कंटोनी जळू, कंटोनी जळलं तरी चालते, काही अडचण नाही याला. फक्त ही साफ करताना एक दहा ते पंधरा मिनटं थंड होऊन द्यायची. थंड झाल्यानंतरच हे खोलायचं, कारण गरम असते जळल्यानंतर. त्याच्यानंतर साफ करून घ्यायची. काय होतं, आपण गरममध्ये खोललं की जी चाळण आहे ती बेंड होती, बेंड झाले की परत ती बसत नाही. इथं काय होतं, आपण असं खोलल्यानंतर ना आपण गरममध्ये काढले तर ह्याची जी साईज आहे चाळणीची ती बेंड होते. जर आपण थंड झाल्यावर काढलं याला काय प्रॉब्लेम नाही. ब्रशनं साफ करायचा, हा चेंबर पूर्ण साफ करायचा, ब्रशनं थोडंसं जाळून घ्यायचं, म्हणजे कधी आपल्याला भविष्यात जाळ्या वगैरे होऊ नये म्हणून त्यासाठी. आणि चाळण दोन्ही साईडनं बसते, इकडून बसली त्या साईडनं पण बसते. अशी फिट्ट बसवायची, दाबून बघायचं, नंतर हे असं लॉक करायचं. जेवढं आवळता येईल एवढं आवळायचं, फिट्ट करायचं. जर असं नाही केलं, असं तुम्ही एवढं सोडलं तर ह्याच्यातून मोठं बाहेर पडतं खाली. ते फिट्ट करायचं, बटन चालू करायचं, धान्य टाकायचं. धान्य टाकल्यानंतर ना ऑटोमॅटिक धान्य संपलं की बंद होते. कमीत कमी तीन मिनटं पकडून चालायचं, आतलं पूर्ण साफ होतं. पूर्ण हा चेंबर सगळा साफ केला जातो, ऑटोमॅटिक मोटर साफ करते ते. आणि म्युझिक वाजलं की बटन बंद करायचं आणि डबा काढून घ्यायचा. अजून.